काँग्रेसनं कर्नाटकात अत्यंत विखारी जातीयवादी खेळी करत OBC आरक्षणात मुस्लिमांना समाविष्ट करून टाकलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिद्धरामय्या सरकारनं रातोरात नोटिफिकेशन काढून राज्य सरकारच्या नोकऱ्यांमध्ये आणि राज्य सरकारच्या ताब्यात असलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चनांमधल्या सर्व जातींना OBC कोट्यांमधून आरक्षण दिलं जाईल असं जाहीर केलंय. त्यामुळे हिंदू समाजातल्या OBC घटकांचा आर्थिक आधारही हिरावून घेण्याचा प्रयत्न काँग्रेसनं या लांगुल चालनातून केलेला दिसतोय. काय आहे हा डाव आणि निवडणुकांच्या तोंडावर हे असलं राजकारण काँग्रेस का खेळतंय ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. कर्नाटकच्या सिद्धरामय्या सरकारनं भीषण जातीयवाद खेळत OBC आरक्षणात मुस्लिमांना समाविष्ट करून टाकलंय. त्या संदर्भातलं हे नोटिफिकेशनही जारी केलंय. देशाच्या राज्यघटनेत कोणत्याही पातळीवर धर्माच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद नसताना काँग्रेसनं मात्र मुस्लिम लीगच्या धोरणानुसार देशात धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचा घाट घातला. एवढंच नव्हे तर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक मतांवर डोळा ठेवत काँग्रेसकडून हे गलिच्छ जातीय राजकारण खेळलं जात आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं कर्नाटक सरकारचा हा डाव तपशीलवार उघड केला. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी कर्नाटक सरकारशी पत्रव्यवहार करून संबंधित आरक्षणाचे तपशील मागवलेत, परंतु कर्नाटक सरकारनं ते कधीच पूर्णपणे उपलब्ध करून दिले नाहीत. जी काही उपलब्ध करून दिली ती माहिती तोडकी होती. कर्नाटक सरकारनं घटनाबाह्य आरक्षण दिलंय असा आरोप हंसराज अहिर यांनी केलाय आणि त्याचे तपशील उघडपणे सांगितलेत.
Karnataka सरकार में, कर्नाटक स्टेट में कुल बत्तीस प्रतिशत आरक्षण है OBC के लिए है और भी एस सी एस टी का अलग है. तो ये होने के बाद में उसमें उन्होंने बाइफर्केशन किया हुआ है. तो ये सब होते भी karnataka government ने, कर्नाटक सरकार में जो हुआ है दो हज़ार दो से, वहाँ पर फोर चार प्रतिशत आरक्षण पूरे मुस्लिम भाइयों को दे दिया है. आणि कर्नाटक ऐसा स्टेट है कि वहाँ पे हर मुसलमान OBC में है.
कर्नाटकात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बारा पॉईंट ब्याण्णव टक्के मुस्लिम समाज आहे. या समाजाला आरक्षण देण्यासाठी कर्नाटक सरकारनं OBC समाजाच्या हक्काच्या आरक्षणात फूट पाडून चार कॅटेगरीज निर्माण करून त्यामध्ये मुस्लिम समाजाला घुसवलंय.
अब ये हमने उनको बार बार पूछा कि आपने किस आधार पर उनको आरक्षण दिया हुआ है, तो रिप्लाई हमको बराबर नहीं आ रहा है. हमने पूछा कि भाई चार प्रतिशत आपने आरक्षण क्यों दिया अलग से? उनका रिप्लाई ये था कि the communities like Muslim and Christian are the neither caste or religion.
अब वो कास्ट के नाम से कैटेगरी वन में, कैटेगरी टू बी में, ए में भी मुस्लिम जातियों को आरक्षण दे रहे हैं, लेकिन रिप्लाई देते समय वो लिखते हैं कि हम मुस्लिमों को ना रिलीजन मानते हैं ना कास्ट मानते हैं, ये भी रिप्लाई दे रहे हैं.
कर्नाटकात OBC साठी बत्तीस टक्के आरक्षण आहे. या अंतर्गत त्यांनी वर्ग एक बी, वर्ग दोन बी, वर्ग तीन ए सारखे विभाजन केलंय. त्यातल्या पहिल्या श्रेणी अंतर्गत मुस्लिमांच्या सतरा जातींसह एकूण पंच्याण्णव जाती आहेत. सर्व दोन बी अंतर्गत एकशे तीन जाती आहेत, त्यापैकी नव्याण्णव मुस्लिमांच्या आहेत. याविषयी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं हे आरक्षण कोणत्या आधारांवर देण्यात आलंय असा प्रश्न विचारलाय. पण आम्हाला कर्नाटक सरकारकडून योग्य स्पष्टीकरण मिळालेलं नाही असं हंसराज अहिर यांनी सांगितलंय. कर्नाटक सरकारनं दिलेलं हे आरक्षण राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं मान्य करणार नाही असा स्पष्ट इशारा हंसराज अहिर यांनी दिलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.